तर पाण्याची गोष्ट हा जो पाठ आहे याला आपण नाट्यरूपामध्ये सादर करू. तर मी
मुले शाळेत जायला निघाली. जाताना रत्नाच्या घरी आली.
रत्ना, ए रत्ना, अगं चल की, उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलावलंय ना, पाहुणे यायचे शाळेत, चल पटकन.
आले आले.
लवकर निघ बाई, अजून जाताना सकीनाला बोलायचंय.
हा.
तुम्ही निघा ग, मला काय यायला लवकर होत नाही.
आज मंगळवार.
आज आज मंगळवार आहे, आमच्याकडे पाणी येणार आहे. सकीना पण पाणीच भरत असेल, तुम्ही तिच्याकडे जाऊन बघा ती येते का.
अरे तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, पण आम्हाला काहीच टेन्शन नाही. पण आमच्याकडे पाणी रविवारी येतं, म्हणून मी आणि सकीना दररोज शाळेत ल- लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवार शि- शिवार फेरी बुडली. मी मी सरांना म्हणाले होते शिवार फेरी रविवार ठेवू नका, पण ते सर म्हणाले बा- बाकी दिवस सोडून सा- शाळेत कसं जाणार?
माझ्या बाबांनी डायरेक्ट मोटर बसवली आहे, बटन दाबलं की डायरेक्ट पाणी घरात येतं, म्हणून मला काहीच फरक पडत नाही.
आम्हाला तर रविवारची नाही शनिवारीच करावं लागते. सगळे हांडे, कशा, तपेल्या, बादल्या, डब्या नेऊन आम्ही स- नेऊन रात्रीच्या रांगेत ठेवतो. स- सकाळपासून न जाऊ थांबतो, न फुसफुस न फुसफुस फुसफुस करायला लागला तर सगळ्यांची धावपळ सुरू होते. कधी कधी तर कधी कधी तर दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखा अर्धा अर्धा तास न फुसफुस फुसफुस करत राहतो.
रत्ना, ए रत्ना, कुठे गेलीस तू?
शी शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार नाही, कुणास ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का?
ए ए पाचच पाचच मिनिटं थांबा. आता पाच मिनिटात अ, पाच मिनिटात पाणी जाईल, मग जा तुम्ही सगळं सोबत. माझं तर अकरावीचं वर्ष, अकरा मा- तरी माझी आई कामाला जाते म्हणून मलाच पाणी भरावं लागतं.
आणि शाळेत सर सांगतात ना, पाण्याची बचत करा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पण पाण्याची बचत करायला पाणी आलं पाहिजे ना.
अरे हो रे, तुमचंही खरं आहे, पण मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. मी माझ्या मी म- मी माझ्याकडे एक चिकट वही तयार केलेली आहे. त्याच्यात पाण्याची कात्रणे चिपकवलेली आहे आणि पाण्याबद्दल माहिती दिलेली आहे. तुझ्या तुम्ही ती वाचा, जेणेकरून तुम्हाला पाण्याचं महत्व कळेल.
दीपक दादा कौशाच्या हातात चिकट वही देऊन शाळेत जायला निघतो.
ए सगळ्यांनी पटकन जेवण आटपा, दीपक दादाची वही वाचायची.
हो ना, सकाळी शाळेत आलो तेव्हा परिपाठ, नंतर पाहुण्याचं भाषण, वेळच मिळाला नाही.
सगळेजण जेवण आटपत हात तोंड पुसत येतात. एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वर्णन करावी लागते. शेतीसाठी तर रावणीच द्या, पा- पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो.
आता मी वाचतोय, जमिनीतून पाण्याचा उपसा फार झालाय, त्या भूजल पातळी खालावत.
चांगली आहे. ते शहरीकरण व औद्योगिकरण यामुळे यामुळे पाण्याचा वापर असंच राहील.
माझा नंबर मी वाचते. स्वच्छ व निर्धक्क पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. आजकाल बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी एक तर पिण्याचे पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिण्यालायक नसते. म्हणून प्रवासामध्ये पाणी विकत घ्यायची पद्धत गेल्या बारा ते पंधरा वर्षात रूढ झाली आहे. एक लिटर पाण्या पाण्यासाठी पंधरा ते वीस रुपये मोजावे लागतात.
आता मी सांगते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. यामुळे अनेक मुला मुलींच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. देशातल्या लाखो मुला मुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. मोठ्या शहरांमध्ये पाण्याचा अखंड पुरवठा होत असताना काही छोट्या शहरांमध्ये आठवड्यातून किंवा दहा दिवसातून एकदाच पाणी मिळते.
आंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवण करणे या घरगुती कामात घरा घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या पाणी वाचवले तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बादली म्हणजेच म्हणजेच जवळपास पंधरा ते वीस लिटर पाणी वाचेल.
रत्नाच्या भावानी किती सुंदर चिकटवही प- तयार केलेली आहे. ह्या चिकटवहीद्वारे काय कळालेलं आहे आपल्याला?
पाण्याची बचत.
पाण्याची बचत कशी करावी आणि आपण प- कमीत कमी पाणी वापरलं पाहिजे, शोषखड्डे तयार केले पाहिजे. ह्याद्वारे आपण काय करू शकतो? पाणी वाचून पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो आपण तो वाचू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.